मद्य विक्रेत्यांचा बंद, दर वाढल्याचा निषेध. सरकारने मद्याच्या दरात भरमसाठ वाढ केल्याच्या निषेधार्थ तालुक्यातील मद्य विक्री करणाऱ्या व्यावसायिकांनी सोमवारी लाक्षणिक बंद पाळला. राज्य सरकारने मद्यावरील व्हॅट पाच टक्क्यावरून दहा टक्के केला, परवाना शुल्कामध्ये पंधरा टक्के वाढ केली, तसेच देशी आणि विदेशी मद्य उत्पादन शुल्कात साठ टक्के वाढ केली. ही वाढ जाचक व त्रासदायक आहे, अशी मद्यचालकांची भूमिका आहे. शासनानं सध्या मद्याचे रेट वाढवलेले आहे. आपण एक बार मालक आहात, काय बोलाल याच्यावर?
शासनाने आमचा जो जो व्हॅट लावलेला आहे तो व्हॅट एम आर पीमध्येच इन्क्लूड करून दिला पाहिजे. आणि आज अशी परिस्थिती, गिराईक आमच्याकडं या नवीन रेटला घ्यायला तयार नाही आणि हे एका निप मागं एका क्वार्टर मागं शंभर रुपयाचा फरक यायला लागला.
किती व्हॅट लावला, किती वाढवला?
त्यांनी ट्रेडला लावला साठ टक्के कंपन्याला आणि दहा टक्के आम्हाला लावला आणि आमची रिन्युअल फीमध्ये बी पंधरा टक्के वाढ केली.
रिन्युअल म्हणजे वार्षिक फी.
वार्षिक.
वार्षिक फीमध्ये मग तुमची मागणी काय आहे आता?
फी. आमची मागणी हीच आहे का बा तो व्हॅट आहे तो आम्हाला लावू नये.
जर हा व्हॅट लागला किंवा हे दरवाढ झाली तर तुमच्या व्यवसायात काय फरक पडेल?
नाही, आमचा व्यवसाय चालणार नाही.
कसा?
कसा तर म्हणजे या रेटनं कोणी गिऱ्हाईक घेतच नाही ना, गिऱ्हाईक घेणार नाही, त्याच्यामुळे आमचा व्यवसाय चालणार नाही.
आणि वाईन शॉप पण काहीतरी महाराष्ट्रामध्ये येत आहे नवीन, ते
ते तर यायलाच नाही पाहिजे. ते द्यायचे असेल तर तुम्ही त्यांनी बारवाल्यालाच दिली पाहिजे.
बिअर बारवाल्यांनाच वाईन शॉप द्यायला पाहिजे.
हां,
काय कारण याच्या मागचं?
याच्या मागचं कारण का ते जे म- देणार आहे तो अठ्ठावीस दोनशे अठ्ठावीस शॉप हे सरकारच्याच लोकांना मिळणार आहे. जे काय आमदार असतील, पुढारी असतील, यांना ते देण्यात येईल, ते काय आमच्यापर्यंत पोहोचणार नाही.
आता दोन दिवसापूर्वी आपण एस डी एम साहेबांना एक निवेदन दिले Vaijapur तालुका बार असोसिएशनतर्फे, तर त्याचा काही परिणाम झाला का?
हम्म.
सरकारपर्यंत काही मॅसेज तुम्हाला मिळाला?
त्यांनी एस डी एम साहेबांनी आम्हाला सांगितलं का मी तुमचं हे पोच करतो आणि तहसीलदार साहेबांनी सांगितलं का आम्ही हे पोचून देतो, तुम्ही जे जे निवेदन दिले, आम्ही निवेदनात हेच म्हटलंय, ते पोचवण्याचं काम ते करू राहिले.
हं. हं. आता समजा याच्यावर काहीच निर्णय नाही झाला तर तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
नाही, आम्ही जिल्हा असोसिएशन आमची मुंबईला जाईल, आम्ही मोर्चे काढू.
आता हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्येच लागू होतील ना?
सगळं महाराष्ट्रात असंच वातावरण राहील, कारण का जळगाव जिल्ह्याचे बी लोक तयार झालेले आणि आमचे तर असोसिएशन तयार आहे जिल्ह्याचे.
म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामधून तुमची असोसिएशन मुंबईला जाईल
हां, प्रत्येक.
आणि तुमच्या मागण्या मान्य व्हायला पाहिजे
हं.
असं तुमचं म्हणणं आहे.
हं.
ठीक आहे. डॉक्टर शरद देशमुख यांचे मेडिलिव्ह मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलतर्फे वैजापूरमध्ये मोफत आरोग्य शिबिर.
नमस्कार, मी डॉक्टर शरद देशमुख, पोट व लिव्हर तज्ज्ञ व एंडोस्कोपी स्पेशलिस्ट, मेडिलिव्ह हॉस्पिटल, नाशिक. येत्या रविवारी वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आम्ही वैजापूर येथे मोफत आरोग्य शिबिर आयोजित केले आहे. हे शिबिर दुपारी दोन ते पाच दरम्यान देवगिरी हॉस्पिटल, कडगाव रोड, वैजापूर येथे घेण्यात येईल. या शिबिरामध्ये ज्या रुग्णांना पोटाच्या आणि लिव्हरच्या संबंधित समस्या आहेत, जसं की ॲसिडिटी, अल्सर, अपचन, कोलायटिस, पित्ताशयातील खडे, पॅनक्रियाटायटिस, लिव्हर सिरोसिस, कावीळ आणि पोटात पाणी होणे, अशा रुग्णांनी या शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा. या शिबिरामध्ये माझ्यातर्फे या रुग्णांची मोफत तपासणी व उपचार केले जातील आणि या व्यतिरिक्त ज्या काही अत्याधुनिक तपासण्या आहेत, ज्यामध्ये एंडोस्कोपी, कोलोनोस्कोपी आणि लिव्हर फायब्रोस्कॅन, यावर पन्नास टक्के सूट देण्यात येईल. तर या संधीचा आपण नक्की फायदा घ्यावा आणि अपॉइंटमेंटसाठी ऐंशी ऐंशी अठ्ठ्याऐंशी तीस चौऱ्याहत्तर या मोबाईल नंबरवर फोन करून आपला नंबर लावावा. परत एकदा, मोफत आरोग्य शिबिर, वैजापूर देवगिरी हॉस्पिटल, दुपारी दोन ते पाच. शिबिराला येताना सकाळी आठपासून उपाशीपोटी यावे. धन्यवाद.